नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. साक्री रोडवरील जनरल अरुण कुमार वैद्य नगर व सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व माऊली लोकार्पण सोहळाही पार पडला. तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा 3 दिवसापासून सुरू होता. आज सकाळी 7 ते 10 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व कलशरोहण अबप ब्रह्मचारी सुदर्शन महाराज यांचे हस्ते करण्यात आले. 10 ते 12 श्री हरी काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर महाप्रसाद व भंडाऱ्याचा लाभ सर्व भक्तांनी घेतला. मागील गुढीपाडव्याच्या दिवशी भूमिपूजन सुदर्शन महाराज यांच्या हस्ते केले होते. 3 दिवसापासून कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आज प्राणप्रतिष्ठा सोहळा नंतर महाप्रसाद भंडाऱ्याचे भक्तांनी लाभ घेतला, असे अध्यक्ष निनाद पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सर्व संचालक मंडळ व कॉलनीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवान पंढरीश परमात्म्याच्या
सर्वांनी आपापली पत्रावळी कचरा गाडीत टाकायची आहे.
संपूर्ण जनरल अरुण कुमार वैद्य नगरातील सर्व भाविकांच्या वतीने या ठिकाणी पांडुरंगाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठाची पूर्णाहुती झालेली आहे.
पहिले पंक्ती उठू द्या, गर्दी नका करू.
या मंडळांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सहकार्य केलं. तनाने, मनाने, धनाने, सर्व परिस्थितीने ही मंडळी अंतकरणापासून या ठिकाणी पांडुरंगाची सेवा करत होती. म्हणून मी या मंडळींना एकच विनंती करेल की या पांडुरंगाची अंतकरणापासून सेवा करत राहावी. पुढे सुद्धा भगवान पांडुरंगाच्या जे जे उत्सव असतील ते ते मोठमोठे उत्सव या ठिकाणी तुम्ही संपन्न करावेत, जेणेकरून आपल्या जनरल अरुण कुमार वैद्य या नगरातील सर्व येणाऱ्या तरुण पिढीला चांगल्या प्रकारचे संस्कार नांदले पाहिजेत. येणारी तरुण पिढी व्यसनाधीन होऊ नये, ते सन्मार्गाला लागली पाहिजे. चांगल्या प्रकारचं कार्य त्यांच्या हातून घडलं पाहिजे. मातापित्यांची सेवा त्यांच्याकडनं घडली पाहिजे, अशी अभिलाषा या पांडुरंगाच्या चरणारविंदी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द समाप्त.
प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आणि कलशारोहणाचा कार्यक्रम हा एकदम आनंदाने, उत्साहाने हरिभक्त परायण सुदर्शनजी महाराज यांच्या हस्ते अगदी आनंदाच्या अशा या परिसरामध्ये, आनंदाच्या भरामध्ये आम्ही हा पार पाडला. या ठिकाणी वाडेकर महाराज यांनी उद्घाटन केलं होतं, भूमिपूजन केलं होतं आणि पाडव्याच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि आज परत कालच्या त्यांचं कीर्तन पण होतं, जगदीशचं पण या ठिकाणी मोठं भजन संध्या होती. आणि आज काल्याचं कीर्तन सुदर्शनजी महाराज यांनी अगदी मनमुरादपणे पांडुरंगाविषयी आणि परिसरातल्या लोकांना आपली मंदिराविषयी कशी व्यवस्था ठेवायची, काय करायचं, हे सगळं आपल्याला ज्ञान त्यांनी या कीर्तनाच्या माध्यमातून आम्हाला कळून दिलं. त्या आम्ही महाराजांचं शतशः ऋणी आहोत परिसराच्या वतीनं. राम कृष्ण हरी.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.